विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेकडून दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात वकील, डॉक्टर, इंजिनियरसह विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आघाडी घेतली असून पंढरपूर बरोबरच आता आवताडेंच्या बालेकिल्ल्यात सुद्धा मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी साखर पेरणी सुरू केली होती. धोत्रेंच्या साखर पेरणीला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. एवढंच नव्हे तर मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना पंढरपूर नंतर मंगळवेढ्यातही जनसामान्यांचा पाठिंबा मिळताना दिसत आहे. सर्वत्र गणेशोत्सव मोठ्या थाटामाटाने सुरू आहे. यानिमित्त गणरायाच्या आरतीसाठी मंगळवेढा शहर व तालुक्यात दिलीप बापू धोत्रे यांना बोलवण्यात येत आहे. यानिमित्त रविवारी त्यांनी मंगळवेढा शहर, बोराळे, राहटेवाडी, तामदर्डी येथील अनेक गावांना भेटीगाठी दिल्या. यावेळी अनेक महिलांकडून औक्षण करून सत्कार करण्यात आला. तसेच बोराळे येथे ईगल गणेश उत्सव मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर दिलीप धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंगळवेढामध्ये होणाऱ्या कुस्ती मैदानासाठी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी उपस्थित राहण्याचे गावकऱ्यांना आवाहन केले. तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या आग्रहाखातीर धोत्रे यांनी राहटेवाडी तामदर्डी येथे गणरायाच्या पूजनासाठी हजेरी लावली. यावेळी गणरायांची पूजा संपन्न होताच स्थानिक ग्रामस्थांशी जनसंवाद साधताना प्रभागातील अनेक ग्रामस्थांनी राहटेवाडी ते तामदर्डी या रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, हा रस्ता मागील 15 वर्षांपासून प्रलंबित असून रस्ता खराब असल्यामुळे आमचे हाल होत असल्याचे सांगितलं. प्रत्येक वेळी आजी माजी आमदार फक्त आम्हाला रस्ता पूर्ण करू म्हणून आश्वासन देतात, मात्र कोणीही रस्ता पूर्ण करत नाही. आता हा रस्ता सुद्धा निधी अभावी रखडला असल्याचं तेथील ग्रामस्थ आणि सरपंचांनी सांगितलं. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी त्यांच्या मागणीची दखल घेत या रस्त्याचे काम पूर्ण केल्याशिवाय मला गावात पाय ठेवू देऊ नका अथवा मतदान करू नका असे जाहीर भाषणात सांगितले होते. फक्त आश्वासन न देता गावातील तुमच्यापैकी कोणीही शिष्टमंडळ घेऊन माझ्यासोबत मुंबईला चला, मी त्यांना घेऊन राज ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना सांगून 8 दिवसात रस्त्याचा विषय सोडवतो असे आवाहन केले होते. त्याची पूर्तता करण्यासाठी काल स्वखर्चाने राहटेवाडी तामदर्डी येथील ग्रामस्थांना गाडी करून प्रशासनाकडे त्या रस्त्याबाबत पाठपुरावा करून राज ठाकरे यांच्या माध्यमातून त्या रस्त्याचे काम मार्गी लावले आहे. लवकरच तो रस्ता पूर्ण होण्याचं मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे पंढरपूरनंतर आता मंगळवेढा सुद्धा दिलीप धोत्रे यांनी अवताडेच्या बालेकिल्ल्यात शिरकाव केल्याचं दिसून येतं. तत्पूर्वी त्यांनी बोराडे येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी विद्यमान आमदारांनी कोणत्याही प्रकारचे विकास काम केले नसल्यामुळे मंगळवेढ्यातील अनेक नाराज नेते आपल्या संपर्कात असल्याचे प्रतिपादन केलं. तर पाहूया काय म्हणाले ते.